नमस्कार. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला होता असा प्रश्न आपण आपल्या Mission Maharashtra Police या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटीमध्ये मित्रांनो पोस्ट केलेला होता. सतराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याचा उत्तर देण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे नव्वद टक्केपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये बरोबर उत्तर आलेलं आहे. पु ल देशपांडे यांना एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला होता. ठीक आहे, आता पु ल देशपांडेंना पहिला मिळालेला होता हे तर आपल्याला कळालं, पण याच्यात थोडीशी हिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीसचा म्हणजे आत्ताच रिसेंटली जाहीर झालेला अशोक सराफ यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. करंट अफेअरमध्ये आपल्याला याच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, हे सध्या दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भू महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला तर अशोक सराफांना मिळाला. त्याच्या आधीचा जर विचार केला तर आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना मिळालेला आहे आणि त्याच्या आधी आशा भोसले यांना मिळालेला आहे. म्हणजे शेवटच्या तीन लक्षात असू देत. ओके, असेच नवनवीन प्रश्न मिळवण्यासाठी आपल्या Mission Maharashtra Police या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.